कल्याण लोकसभेचे खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे आणि कळवा मुंब्रा मतदारसंघाचे आमदार जितेंद्र आव्हाड या दोन्ही नेत्यांमध्ये विस्तवही न जात नसल्याचे चित्र गेले अनेक वर्ष दिसून येत असताना बुधवारी मात्र वेगळे चित्र दिसून आले ठाणे महानगरपालिकेमध्ये ठाणे महानगरपालिकेत बुधवारी आयोजित केलेल्या बैठकीमध्ये डॉक्टर श्रीकांत शिंदे यांनी आमदार आव्हाड यांना निमंत्रण दिले आणि आव्हाडही बैठकीला आवर्जून उपस्थित राहिल्याने अनेकांच्या भोवळ्या उंचावल्या ठाणे शहरासह कळवा मुंब्रातील प्रकल्पांवर शिंदे आणि आव्हाडांची हसत बैठक पार पडल्याने राजकीय वर्तुळामध्ये हा चर्चेचा ठरला राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि राष्ट्रवादी पक्षाचे आमदार जितेंद्र आव्हाड हे एकमेकांचे राजकीय विरोधक जरी असले तरी दोन्ही नेत्यांची जुनी मैत्री आहे असं असलं तरी एकनाथ शिंदे यांचे पुत्र आणि कल्याण लोकसभेचे खासदार श्रीकांत शिंदे आणि आमदार जितेंद्र आव्हाड यांचे वेळाभोपळ्याचं नातं आहे या दोन्ही नेत्यांमध्ये विस्तवही जात नाही नुकत्या झालेल्या विधानसभा निवडणुकीत आव्हाड यांच्या विरोधात त्यांचे एकेकाळचे कट्टर समर्थक नजीब मुल्ला यांनी निवडणूक लढवली या निवडणुकीत खासदार शिंदे यांनी मुल्ला यांच्या पाठीमागे ताकद उभी केली होती हे दोन्ही नेते जेव्हा जेव्हा संधी मिळेल तेव्हा टीका करण्याची संधी सोडत नाहीत असं चित्र आजवर राहिलेलं आहे असं असतानाच ठाणे महानगरपालिकेत बुधवारी आयोजित केलेल्या बैठकीला डॉक्टर के श्रीकांत शिंदे यांनी आमदार आव्हाड निमंत्रण दिलं आणि आव्हाड सुद्धा बैठकीला उपस्थित राहिल्याने अनेकांच्या बोया उंचावल्या एरी मतदारसंघातील निधी वाटपावरून दोन्ही नेत्यांमध्ये आरोप प्रत्यारोप होत असताना बुधवारच्या बैठकीत मात्र ठाणे महानगरपालिका क्षेत्रात प्रस्तावित प्रेक्षक गॅलरी कन्व्हेक्शन सेंटर कोलशेत येथे टाउन पार्क कळव्यातील रामा साळवी तरण तलावाच्या नव्याने बांधणी कारेगावातील प्रस्तावित नवीन नाट्यगृह इत्यादी प्रकल्पांवरती दोन्ही नेत्यांमध्ये हसत खेळत चर्चा झाली